पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीलंका येथे झालेल्या जागतिक पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत भांडूपच्या युवा खेळाडूंच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे शहराचा अभिमान वाढला आहे. या स्पर्धेत भांडूपचे अक्षय मुरलीधर कारंडे आणि अदिती भरत घाग यांनी देशासाठी आणि शहरासाठी गौरवपूर्ण परिणाम साधला. पंच्याऐंशी किलो वजन गटात स्पर्धा करणाऱ्या अक्षय कारंडे यांनी आपल्या जबरदस्त ताकदीचा आणि तंत्राचा उत्कृष्ट उपयोग करत एक सुवर्ण पदक आणि दोन रौप्य पदक जिंकले.
अ, आताचा अनुभव सांगायचं म्हणजे एशियापेक्षा टफ कॉम्पिटिशन होती. जसं लेवल वाढते तसं खेळाडू बावीस देशांचा समावेश असल्यामुळे कॉम्पिटिशन ही टफ होती. तर आम्ही ठरवलंच होतं की एशिया गोल्ड तर आम्हाला इकडे पण गोल्डच घ्यायचं आहे. तशी आम्ही तयारी केलीही होती. थोड्या इंजुरी येतात, पुढे मागे होतं, पण आम्ही तशी तयारी करूनच गेलो होतो. त्यामुळे मला डेड पूर्ण पॉवर लिफ्टिंग इक्विपमध्ये गोल्ड आणि डेडलिफ्ट आणि बेंच प्रेस सिंगल इव्हेंटमध्ये सिल्वर मिळाले दोन्ही. तर एक गोल्ड, दोन सिल्वर आहेत माझ्याकडे आता वर्ल्डचे. ह्याच्या पुढे आता टार्गेट ठेवले, आता ऑलिम्पिकला एक शंभर मीटरसाठी पार्टिसिपेट करणार आहे आणि वेटलिफ्टिंगमध्ये आता पॉवर लिफ्टिंग थोडा पार्ट टाईम ठेवून वेटलिफ्टिंगमध्ये करिअर पुढे चालवायचं ठरवलं आहे. हो, प्रयत्न म्हणजे मी आता स्वतः आम्ही दोघांनी मिळून एक अधिक स्पोर्ट्स फाउंडेशन म्हणून स्थापन केलं आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड. तर आम्ही प्रयत्न करतो की जेवढे भांडूपमधून, आपल्या उपनगरमधून, आपल्या महाराष्ट्रातून जेवढे ऑलिम्पिक गेमसाठी मुलं तयार करता येतील, म्हणजे गरीब घरची मुलांना परिस्थिती नसते, त्यामुळे ते कसं ते कॉस्ट्युम वगैरे, शूज वगैरे ते महाग महाग असतात, त्यामुळे मुलं जाऊ शकत नाहीत. तर आम्ही एक आमच्या एन जी ओकडून प्रयत्न केला आता रजिस्टर करून की गरीब मुलांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही ऑलिम्पिकचे सगळे गेम जेवढे आहेत, सात आठ गेम, त्याच्यामध्ये पुढे न्यायचं असं ठरवलं आहे आम्ही दोघांनी.
अ, त्यानंतर आता बरेच अ, असे खेळाडू आहेत की वेटलिफ्टिंगकडे त्यांना वळायचं आहे, पण कदाचित यातल्या काही ट्रिक्स असतील अशा की त्या त्यांना माहिती नसतील किंवा त्या ट्रिक्स अशा तुमच्या काही वेगळ्या आहेत का, त्यामुळे ते जिंकू शकतात. अशा खेळाडूंसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
ट्रिक असं काय नाही, ॲक्च्युली पॉवर लिफ्टिंग हा ताकदीचा गेम आहे. त्यात ट्वेंटी पर्सेंट टेक्निक लागते, ऐंशी टक्के पॉवर पाहिजे तुमच्याकडे. त्यात तुम्ही डाईट थोडा हेवी ठेवलात तरी चालतं, काही खाल्लात तरी चालतं. पण वेटलिफ्टिंगमध्ये तसं नाही, तुम्ही ऑइली, तिखट, गोड जास्ती खाऊ नाही शकत. तर प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला ते अपचन होऊन ते तुम्हाला पोटाला हेवी पडतं. तर ॲक्च्युली यामध्ये टेक्निक जास्ती आहे. एटी पर्सेंट टेक्निक वेटलिफ्टिंगला लागते आणि ट्वेंटी पर्सेंट तुमचा पॉवर लागते. त्याच्यावरती तुमचा पूर्ण लोड आहे तो खांद्याच्या वरती येतो. त्यामुळे दोन्ही गेम वेगळे आहेत. तर पॉवर लिफ्टिंग हा ताकदीचा खेळ आहे आणि वेटलिफ्टिंग हा ताकद प्लस डबल ह्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निक पाहिजे. तर ते त्यासाठी तुम्हाला कंटिन्यू जायला पाहिजे आणि डेली प्रॅक्टिस पाहिजे त्यासाठी, तरच होईल.
त्याचप्रमाणे चौऱ्याऐंशी किलो वजन गटात स्पर्धा करणारी अदिती भरत घाग हिने आपल्या गटात दोन सुवर्ण पदके जिंकून आपल्या सामर्थ्याची आणि तंत्राची झळक दाखवली.
नमस्कार, माझं नाव अदिती भरत घाग आणि अ, श्रीलंका येथे आता हाल अ, नुकतंच वर्ल्ड पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप झाली होती. तर भारताचे प्रतिनिधित्व करत तिथे मला चौऱ्याऐंशी किलो इक्विप कॉम्पिटिशनमध्ये, लेडीज कॉम्पिटिशनमध्ये दोन सुवर्णपदक मिळालेले आहेत आणि ही कॉम्पिटिशन श्रीलंका कोलंबो येथे पंचवीस ते तीस नोव्हेंबर रोजी झाली होती. अ, मागच्या वेळेस एशियन चॅम्पियनशिप झाली होती अ, नेपाळला. तिथे माझी फोर्थ प्लेस आली होती आणि डेडलिफ्टमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं होतं. तर अ, तेव्हा असं होतं की नाही, मला आता गोल्ड मेडल मिळवायचंच आहे वर्ल्ड पॅ चॅम्पियनशिपमध्ये. तर अ, त्याच्यासाठी खूप जास्त तयारी केली, फोकसने गेम वग वगैरे व्यवस्थित अ, लक्ष दिलं आणि त्याच्यानंतर खूप तयारी करून, खूप मेहनत करून आम्ही आता शेवटी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी दोन सुवर्णपदक.
तसेच त्यांची पंच म्हणून देखील निवड करण्यात आली आहे. आता त्यांच्या या कामगिरीमुळे ते इतर खेळाडूंसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.